या ठिकाणी साथ घालून एकत्रित आला त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपण कोणत्या विषयासाठी या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. मागच्या दोन दिवसापूर्वी एक शासन निर्णय झाला आणि त्या शासन निर्णयामध्ये अशा पद्धतीने निर्णय घेण्यात आला की मोहोळचं तहसील कार्यालय त्याचं डिवायडेशन करून त्याची विभागणी करून ते तहसील कार्यालय अनगर या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय म्हणून या ठिकाणी मंजुरी देण्यात आली. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की मोहोळ शहराच्या बाजारपेठेवरती त्याचे काय दुष्परिणाम होणार आहेत आणि त्याच ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी मोहोळ शहराचं तहसील कार्यालय, मोहोळ तालुक्याचं कार्यालय आहे त्याच ठिकाणी अबाधित राहिलं पाहिजे, याची गांभीर्यपूर्वक चर्चा होऊन त्याचं गांभीर्य ज्या कोणी लोकांनी आकस्मिकदृष्ट्या या ठिकाणी हा निर्णय घेतलेला आहे त्याला त्याचं गांभीर्य दाखवून द्यावं, यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी व्यापारी बांधव असतील, सर्व पदाधिकारी कार्यकर्ते असतील, मोहोळ शहरातील स्वाभिमानी नागरिक असतील, पत्रकार बांधव असतील, हे सगळेजण आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या मिटिंगचा, या आजच्या बैठकीचा उद्देश एवढाच आहे की आपण आपलं मोहोळ शहराचं जे मोहोळ तहसील आहे त्याचं जे विभाजन झालेलं आहे ते कशा पद्धतीने थांबवता येईल.
ಇವನ್ ಬೇಡ, ಇವನಿಗೆ ಯಾರು ಓಳ್ಕಸ್ತಾರ?
हॅलो
ಇವ ಯಾವ?
Hello hello hello. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या विषयाची आपली भूमिका काय असली पाहिजे, त्या अप्पर तहसील कार्यालयाची जी विभागणी झालेली आहे ती कशा पद्धतीने थांबवण्यात येईल यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. मला वाटतं की या बैठकीच्या सुरुवातीला आपल्या सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यापारी बांधवांना आपलं मत मांडण्याची या ठिकाणी अनुमती आहे. या निर्णयाविरोधात जी आपली भूमिका आहे, जे आपलं मत आहे ते आपण सर्वांनी या ठिकाणी अगदी थोडक्यात मांडून या निर्णयाचा निषेध नोंदवून ते आपलं मोहोळचं तहसील कार्यालय कसं अबाधित राहील याविषयी आपण या बैठकीमध्ये पुढच्या काही वेळामध्ये चर्चा करणार आहोत. मी सुरुवातीला आपल्या सगळ्यांना विनंती करतो की ज्यांना कोणाला याविषयी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे त्यांनी या ठिकाणी निसंकोचपणे समोर येऊन आपलं मनोगत व्यक्त करावं अशा पद्धतीची विनंती आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो आणि आपल्या सर्वांच्या अनुमतीनं आजच्या या बैठकीला सुरुवात झाली असं या ठिकाणी घोषित करतो. ज्यांना कुणाला या ठिकाणी या निर्णयाच्या विरोधात मत मांडायचं आहे त्यांनी या ठिकाणी येऊन आपलं मत मांडावं अशी विनंती करतो.
निवेदन आपण तयार केलं नाही.
आणायचं ठरलंय. ते शेवट काय ठरलंय, तीन झालं ठरलं काय कसे सगळ्या सर्वांवरती शेवट ठरवतो. विचार सगळ्यात मांडतो, वेगवेगळे विचार असतील, फायनल काय कसं आंदोलन करायचं, काय करायचं.
यानंतर सुहास काकडे यांना विनंती, कृपया आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करा.
आजच्या या बैठकीचं मुख्य कारण म्हणजे अनगर येथे जे अपर तहसील कार्यालय मंजूर झाले त्या कार्यालयाला त्या ठिकाणी मान्यता मिळाली म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी निषेध करण्यासाठी यात उपस्थित राहून पुढील कार्यक्रमाची रूपरेषा, आंदोलन काय करावं लागेल हे सगळं करण्यासाठी, याची सगळी चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. हा जो निर्णय आहे शासनाचा अनगर येथे अप्पर तहसील करण्याचा,
सर्वसमावेशक सगळ्याच करायचं आपल्याला. मग हे नेते काय या एक मिनिट, सर्व नेते काय अजून या लागले ते, तोपर्यंत ह्या लढ्याला आपलं काय नाव द्यावं असं एक सर्वांमध्ये मी त्याच्यावर वर आपल्याला टाकता येईल. सर्व पक्षी आहे वाघोली आणि मोहोळ तालुका म्हणून मोहोळ तालुका
मोहोळ तालुका बचाव समिती असं नाव द्या. हा.
एक मिनिट शांत राहा. हॅलो, एक मिनिट एक मिनिट आपापसात चर्चा करू नका. आता सर्वांना आपण एक विनंती केली की हा लढा आज आपण सुरुवात करतोय. एक मिनिट शांत राहा, शांत राहा, शांत राहा. या लढ्याला आज आपण सुरुवात करणार आहे आणि हा लढा संपेपर्यंत आपण आपला निर्धार कायम ठेवणार आहे.
नाही चाललं मग करावं लागलं.
तर या लढ्याला
मग काय की उभं
आपण एक नाव द्यायचं ठरवलं होतं, त्याप्रमाणे सर्वांनी सुचवलंय मोहोळ तालुका बचाव समिती असं नाव सर्वानुमते द्यायचं ठरलेलं आहे.
ते कमी करायचं आपल्याला आता. ॲक्शनचं घ्या, असं नको इकडं आणतो.
टाळ्याच्या गजरात त्याला अनुमोदन सगळ्यांनी.
हम्म.
यानंतर जो मजकूर आहे थोडक्यात
हम्म. आता काय गोल आहे.
मी आपणाला वाचून दाखवतो.
आडवं होतं उभं राहतो.
काही नेते मंडळी, काही कार्यकर्ते या भागातील दोन तीन गटातील बाधित झालेले पेनूर, नरखेड, शेटफळ, त्याचबरोबर आपण अनगर धरत नाही, पण अनगरला सुद्धा काही लोकांनाही झालेलं आवडत नाही खरं, पण त्यांना बोलता येत नाही.
उभं घ्या म्हणजे जास्त इफेक्ट होतो. बस का? हम्म.
तर आपण हा मजकूर काय लिहायचा, त्यामुळे आमच्या सत्यवान देशमुख यांनी एक आणलाय कच्चा, त्यात काय जर सूचना तुमच्या दुरुस्ती असेल तर तुम्ही सुचवावी. माननीय श्री तहसीलदार सो तहसील कार्यालय मोहोळ, विषय महाराष्ट्र सरकारने अनगर येथे मंजूर केलेले अप्पर तहसील कार्यालय रद्द होण्याबाबत. यात काय बदल करायचा का? गरज नसताना बिसताना म्हणत विषय. हा महोदय, महाराष्ट्र सरकारने दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी अनगर येथे पेनूर, नरखेड, शेटफळ व अनगर ही मस ही महसूल मंडळासाठी नवीन अप्पर तहसील कार्यालय निर्माण केले आहे. केलंय ते आता हे काय म्हणजे केले आम्ही, हा निर्णयच घेतला आहे, करणार आहे असं म्हणायचं काय करणार नाही केलेलं. महाराष्ट्र सरकारने हा निर्णय तालुक्यातील भौगोलिक परिस्थिती भौगोलिक परिस्थिती न पाहता चुकीच्या पद्धतीने घेतलेला आहे. सरकारने एखादा शा-, नवीन शासकीय कार्यालय निर्माण करीत असताना नागरिकांच्या सोयीचा विचार करून निर्णय घेणे क्रमप्राप्त होते. वास्तविक मला तर असं वाटतं हरकती बिरकतीचा मुद्दा येतो, म्हणजे जर असं काय करताना वास्तविक अनगर हे गाव तालुक्याच्या एका कडेला असून त्याला लगतच माढा तालुका सुरू होतो. नवीन कार्यालय निर्माण करीत असताना सरकारने नागरिकांच्या सोयीचे ठिकाण न पाहता काही लोकांच्या स्वार्थापोटी हा निर्णय घेतलेले दिसून येतो. टाळ्या बिळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा.
तसेच पेनूर, नरखेड व शेटफळ या महसूल मंडळातील नागरिकांना अनगरच्या नवीन कार्यालयाकडे जाणे येणे गैरसोयी गैरसोयीचे तसेच आर्थिक खर्चिक होणार आहे, त्रासदायक होणार आहे. त्याचप्रमाणे मोहोळच्या बाजारपेठेवरही त्याचा मोठा परिणाम होणार आहे. मोहोळ शहराशी शहराशी त्रेचाळीस गावाचा थेट संपर्क तुटणार आहे. तरी नवीन अप्पर तहसील कार्यालयाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने त्वरित रद्द करावा ही नम्र विनंती. आता अशा आशयाचा आपण एक
बरोबर.
हा बरोबर आहे की
हे हे झालं निवेदन. आता हा जी आर नंबर आहे, करून चालणार नाही. आपण तहसीलदारला हेच पत्र ह्यामध्ये आणखी लिहिलं पाहिजे, आपण उग्र आंदोलन करणार आहे आणि उग्र आंदोलनाला जबाबदार शासन असेल आणि जोपर्यंत हे कॅन्सल होत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता रोको करणार, अशा पद्धतीचं ह्यामध्ये उल्लेख केला पाहिजे जोपर्यंत. आणि ह्याच्यामध्ये मोहोळ तालुक्यातील बहुतांश लोकांनी जास्तीत जास्त एक दहा हजार लोक रस्त्यावर थांबू आपण जोपर्यंत हा कायदा नाही, हे हे ह्यात लिहिल्याशिवाय ह्यात लिहावं लागेल आणि हे दिलं तरच शासन जागा होईल, अन्यथा शासन आपल्याला
एक मिनिट, आता आपण हे तहसीलदारला देतोय, मुख्यमंत्र्याला एक पुरस्कार लागेल दोन.
ते मुख्य.